मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा व्हिडिओ क्रमांक चार ह्याच्यामध्ये आज आपण सर्व झाडांची शूटिंग करणार आहोत. त्याच्यामध्ये इथून सुरुवात करणार शा शाळेमागील पहिल्या झाडापासून झाड क्रमांक दोन, झाड क्रमांक तीन, झाड क्रमांक चार, पाच. तरी टोटल झाडं आहेत एकशे दहा झाडे. आणि हे झाडे लावलेत आम्ही दोन हजार बावीसला. तर ह्याला सर्व प्रकारची जंगली, बऱ्यापैकी जंगली झाडे याच्यामध्ये आम्ही लावलेले आहेत. कमी पाण्यात जगावी याच्यासाठी, कारण पाण्याची कमतरता जानेवारी ते मे महिन्यापर्यंत असते. त्याच्यामध्ये बरीच झाडं मरतात पाण्याच्या अभावी, म्हणून आपण जंगली झाडे लावलेले आहेत. आणि दोन झाडांच्या मध्ये नारळाची झाडे लावलेली आहेत, जे लोकांनी झाडे लावलेले आम्ही पाहून त्यांच्या घराच्या देवाऱ्यामध्ये एक महिना दोन महिना ठेवल्यानंतर त्यांना जे कोंब फुटतात, झाडाचे रोपटे होते नारळाचे, तर ते इथं आणून देतात की तुम्ही ते लावा म्हणून. मग त्यांचे मन दुखू नये म्हणून आम्ही ते झाड लावलो आहे, नारळाचे झाड दोन झाडाच्या मध्ये. त्या झाडांना आम्ही तसं हिशोबात धरलं नाही की ते फार मोठे होतील किंवा जगतील असं, कारण नारळ झाडाला भरपूर पाणी लागतं आणि नारळ झाडाला भरपूर पाणी तर लागतंच, त्याच्याशिवाय त्याची निगाही लागते. हे झाड नारळाचं जे आमच्या लावलेल्या झाडामध्ये सगळ्यात मोठं नारळ झाड आलेलं आहे. हे मी माझ्या स्वतःच्या घरातील देवाऱ्यामध्ये नारळाचं रोपटं झालेलं झाड लावलेलं आहे. बघू, नारळाचे एक वीस एक झाडं लावले, त्यातील साधारणतः एक दहा एक झाडं जगतील असा आमचा अंदाज आहे. तरी रोजच्या रोज आम्ही पाणी त्यांना घालण्याचा प्रयत्न करतो बाटलीतून. ह्या बाकीच्या झाडांना आठवड्यातून एकदा पाणी आम्हाला महेश स्पिनिंग मिल तारदाळ यांच्या मदतीमुळे, सहकार्याने त्यांच्यातील बोरिंगचं पाणी आम्हाला ठिबकद्वारे दिलं जातं. शक्यतो रविवारी मला सुट्टी असते आणि त्याच्यामुळे मी त्यांनी आठवड्यातून एकदा म्हणजे रविवारी आम्हाला ते परमिशन दिलेलं आहे पाणी देण्याची. आणि ह्या मैदानात किंवा ग्राउंडवर गेल्या पंचवीस वर्षात वीस वेळा वृक्षारोपण सरकारमार्फत झालं, पण एकही झाड जगले नाही. पण गेल्या तीन वर्षात मॉर्निंग ग्रुप तारदाळ ह्याच्यामार्फत आम्ही दहा पंधरा लोक आहोत, खेळाडू आहोत, त्या सगळ्यांच्या अथक प्रश्न परिश्रमातून, कष्टातून, निगेतून ही झाडं आज तीन वर्ष तरी जिवंत आहेत.
तर आम्ही आमचे प्रयत्न करतच आहोत जेणेकरून जास्तीत जास्त वेळ देण्याचा यांना. प्रत्येक कामातून प्रत्येकजण थोडा थोडा वेळ देतो. तर ह्या लाईनमध्ये जे लाकडी जाळीच्या मध्ये झाडे लावलेले आहेत ते तारदाळ आमच्या गावातील इंजिनियर असोसिएशनमार्फत त्यांचा इंजिनियर्स डे जेव्हा होता तेव्हा त्यांनी एक पाच झाडे आम्हाला भेट दिली. माझ्या मते ही झाडं आता एक सहा ते आठ महिन्याची आहेत ती झाडे. तर त्यांनाही आम्ही लावून त्यांची निगा राखण्याचं प्रय काम करत आहोत. त्यांनी दिलेल्या पाचपैकी पाचही झाडे अजून आम्ही व्यवस्थित जपलेले आहेत. त्याच्यामध्ये खास करून आंबा आणि चिक्कू आम्ही त्यांना मागणी केली होती आणि ती आंबा आणि चिक्कूची झाडे त्यांनी आम्हाला दिली. इथे आहे आता पहिलं कनेक्शन, जिथून आपल्याला ठिबकद्वारे पाणी दिलं जातं. आता पाणी बंद आहे. तुम्हाला ज्या टाकीतून पाणी आम्हाला दिलं जातं ती टाकी झूम करतोय, ती टाकी दिसते. त्या टाकीतून आम्हाला पाणी आठवड्यातून एकदा एक तास दोन तास दिलं जातं. ती ती टाकी आहे पाण्याची. हे कडुलिंबाचं झाड आहे जे ह्या रस्त्याच्या शेजारी आहे आणि रस्त्याच्या शेजारी असल्यामुळे येता जाता मेंढरांच्याकडून नाहक त्रास होऊन ते झाड थोडं उंच आलं की त्या शेरडं शेरडं मेंढरं यांच्याकडून खाल्लं जातं. त्याच्यामुळे झाडाची वाढ होण्यास थोडीशी अडचण येत आहे. ह्या साईडची जी झाडं आहेत त्यांना वेळोवेळी चांगलं पाणी मिळाल्या कारणामुळे ह्या साईडची झाडांची वाढ अतिशय चांगली झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल नारळाचं झाड पण आहे, हेही दोन वर्षाचं नारळाचं झाड आहे, तेही छानसं आलेलं आहे. हे आहे आंब्याचे झाड. त्याच्यानंतर जंगली झाड आहे. हे आहे करंजी.
आणि बदाम. हे झाड पाहाल तर सगळ्यात छान झाड आलेलं आहे. दोन वर्षाची झाडं आहेत ह्या लाईनची, पण चारी बाजूच्या पेक्षा सगळ्यात चांगली वाढ इकडच्या साईडला झालेली आहे. कारण म्हणजे बऱ्यापैकी टायमात मिळालेला आहे. ते कोणाकडून तर ह्या आता व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महेश स्पिनिंग मिल तारदाळ ह्यांच्यामार्फत आपल्याला ते पाणी मिळालेलं आहे. हे आहे महेश स्पिनिंग मिल तारदाळ. ही लाईन पाहू शकाल तुम्ही. ह्या लाईनचे प्रत्येक अतिशय वाढ झालेली आहे. मध्ये आम्ही नॅचरल शेणखताचा अर्क जो आम्हाला एका कंपनीकडून मुक्तमध्ये मिळाला होता, कारण सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काही पैसे त्यांनी साधारणतः एक दहा रुपयाचे आम्हाला त्यांनी अर्क दिला होता शेणखता. हे बदामचे झाड आहे, छान आलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल की याला सलग दुसऱ्यांदा आता बदाम लागलेले आहेत. या झाडाची सावली पण पाहू शकाल. वेळ मिळेल तसे आम्ही या झाडाला जवळच स्वच्छताही करतो, कारण झाडाची संख्या एकशे दहा आहे आणि एक आठवड्यातून तीन चार तास तरी किमान स्वच्छता करायला वेळ लागतो.
ते आहे आमचं शेवटचं झाड ह्या साईड, ते आपण आता पाहू. तर हे आहे दुसरं पॉईंट <clears throat> जिथून आपल्याला जे आता मागं झाडं दाखवले तुम्हाला तीस पस्तीस, त्या झाडांना ह्या दुसऱ्या पॉईंटना मला पाणी मिळतं, म्हणजे मगाशी म्हटलं आठवड्यातून एकदा. आणि आमच्याकडून बोध घेऊन किंवा हे घेऊन ह्या कारखान्यात आतून त्यांनी एक दोन लाईन झाडं लावलेली आहेत, ती सुद्धा छान वाढलेली आहेत. तर ही चौथी बाजू, त्याच्यात आहे सुरुवात पाम आहे, दोन पाम लावले, एक नारळ लावलेला आहे, आता मागच्या महिन्यामध्येच लावलेला आहे, मागच्या आठवड्यात. ही आहे सन्मती शाळेच्या पाठीमागील बाजू. थोडंसं पाणी कमी पडल्यामुळं थोडं हे झालेलं आहे, पण रविवारी त्याला आपण आता पाणी पा ठिबक मार्फत सन्मती शाळा पण आपल्याला मदत करते, तेही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एक अर्धा तास पाणी. बऱ्याच साईडला थोडं पाणी कमी पडले, पाणी सोकलेलं आहे, कारण मागच्या काळामध्ये उष्णता भरपूर होतं, सदतीस अडतीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं होतं. त्यामुळे दोन दिवसात त्यांना आता पाणी दिल्यानंतर पुन्हा त्याला पालवी फुटायला चालू होईल, पाणी हिरवीगार व्हायला चालू होतील. ही आहे पाण्याची टाकी जी बांधून ठेवलेली आहे. एक आठ दिवसामध्ये त्याचंही बोर कनेक्शन पण मारलेलं आहे, तेही दाखवतो. तिथून कनेक्शन वगैरे ह्या पंधरा दिवसात करायचं आहे. ग्रामपंचायत तारदाळमार्फत आम्हाला मदत भेटणार आहे. ही आहे आपली टू व्हीलर ते.
त्याच्यामध्ये सर्व साहित्य आहे जे झाडांना यामध्ये बघाल तर मला खात्री आहे. ठिबक कट करण्यासाठी कुठे जर लिकेज असेल तर. आणि जॉईंटर आहेत, त्याच्यानंतर कनेक्टर आहेत. नेहमी माझ्या संगेच ठेवतो मी. ज्या ज्या वेळेला ग्राउंडवर त्या बरोबर घेऊन येतो. आणि जी दिसते ही आहे सन्मती विद्यालय तारदाळ यांच्यामार्फत आपल्याला पाणी भेटतं आठवड्यातून पंधरातून एक दिवस. आणि हे मगाशी पहिलं झाड जिथून आपण सुरुवात केलं होतं. आणि आता आपण एक दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी मारलेले बोर पण दाखवतो तुम्हाला. ही आहे बोर. याला आपल्याला एक ते दीड इंच पाणी लागले. साधारणतः पंधरा दिवसाच्या आत आपण याचं कनेक्शन जोडायचं आहे. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने नक्कीच बोरचं कनेक्शन लवकर जोडून झाडांना रेग्युलर पाणी मिळेल ही अपेक्षा करतो. अशाच झाडे लावा झाडे जगवा वृक्षारोपण करण्याच्या हेतूसाठी व्हिडिओ आपण शेअर करतो. सर्वांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.